मस्तपैकी पावसाला सुरुवात झाली आणि सर्वांना असं काहीतरी चटकदार झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटत असेल, जेवणासोबत काहीतरी पाहिजे मस्तपैकी असं, तर मस्त असा तुम्ही मिरचीचा ठेचा किंवा लोणचं नक्की ट्राय करा, बनवून बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी सर्वत्र पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला जेवणासोबत असं काहीतरी चटकदार तिखट वगैरे काहीतरी खावंसं वाटतं, तर मी आज तुम्हाला तीच रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पहा, मी मस्त हिरव्यागार अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तर असं आपण आज मिरचीची रेसिपी मस्त चटकदार बनवणार आहोत. तिखट थोडीशी चमचमीत अशी असणार आहे आपली मिरची. तर मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता सर्वात प्रथम काय करायचं आहे, आपल्याला ही मिरची अशी कापून घ्यायची आहेत. अशा आपल्याला लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत मिरचीचे. तर हे पहा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी आता सर्व मिरच्या मी कापून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्यासोबत ना आपल्याला अद्रक लागणार आहे, तर अद्रकचं प्रमाण आपण थोडं जास्तच ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी आलं घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आल्याचं प्रमाण किती घेतलंय आणि खूप भारी लागतं. तर आपल्याला हे सुद्धा असं बारीक चिरून घ्यायचंय. तर याला तुम्ही मिरचीचा ठेचा सुद्धा बोलू शकता किंवा लोणचं सुद्धा बोलू शकता. म्हणजे अगदी इन्स्टंट झटपट होणार आहे. फ्रीजमध्ये सुद्धा दोन ते तीन दिवस तुम्ही ठेवू शकता ही रेसिपी. तर अशा प्रकारे आपण आता हे बारीक कापून घेणार आहे आपलं आलं. आता हे पहा अशा प्रकारे आपण आलं सुद्धा कापून घेतलेलं आहे. आता ह्या आपल्याला मिरचीसाठी एक मसाला बनवायचा, तर त्या मसाल्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते आपण पाहूया. आता इथे आपल्याला ह्या मिरचीच्या रेसिपीसाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर इथे मी एक मोठा चमच कच्ची बडीशेप घेतले, दोन चमचे मी धणे घेतले, कलोंजी घेतलेला एक चमचा, एक चमचा मोहरी घेतले आणि एक चमचा मी मेथी दाणा घेतलेला आहे. तर आता सर्वात प्रथम आपल्याला हे सर्व मस्त गॅसवर मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर आपण भाजून घेऊया आता हे सर्व. आता इथे आपण पॅन गरम करत ठेवलंय. तर आता आपण हे आपले मसाले भाजून घेऊया आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडासा फक्त रंग चेंज करायचा आहे, तीन ते चार मिनिटं. आता हे पहा मस्त आपलं थोडंसं भाजून झालं. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडंसं थंड करून घेणार आहे आणि मग आपल्याला हे खलबत्त्यात ठेचायचं आहे, म्हणजे बारीक पूड बनवायची याची. आता हे पहा आपलं आता हे गार झाले सर्व धने बडीशेप वगैरे. आता आपण ते खलबत्त्यात काढून घेतले आणि आता आपल्याला ह्याची म्हणजे अशी भराटसरच पूड करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे खलबत्ता असा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर आता आपण हे बारीक करून घेऊया.
आता हे पहा, अशा प्रकारे आपण ह्याची भरड म्हणजे अगदी भरडपणे बारीकपणे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच खलबत्त्यात आपल्याला मिरची आणि जे आपलं अद्रक बारीक कापून घेतलं होतं ते सुद्धा ठेचून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं मिरची आणि आलं घालूया यात आणि हे सुद्धा आता आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीक पण नाही, असं व्यवस्थित थोडंसं लागलं पाहिजे. तर हे सुद्धा आता आपण ठेचून घेणार आहोत. तर हे पहा, आपण अशा प्रकारे मिरची आणि आपलं आलं ठेचून घेतलेलं आहे भराडसरच. तर चला तर मग आता आपल्याला याला फोडणी द्यायची छान, म्हणजे तेलावरती परतवायचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला मोहरीचं तेल लागणार आहे. तर मोहरीच्या तेलात अप्रतिम टेस्ट लागते. तर चला तर मग आपण बनवायला घेऊया. आता इथे आपण पॅन घेतलाय आणि मोहरीचं तेल घेतलंय, जरा बऱ्यापैकी थोडं जास्तीच घ्यायचं आहे. आणि आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण आपली मिरची आणि आलं घालूया यात. त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो घालूया यात. त्यानंतर आपण आता मीठ घातलेलं नाहीये, तर आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. आणि याला ना मोहरीचंच तेल घ्या, खूप मस्त लागतं. आणि थोडंसं आता परतून घेऊया. आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटच परतून घ्यायचंय, फारसं नाही आपल्याला शिजवायचं हे. आता दोन ते तीन मिनिटं आपलं हे परतून झालेलं आहे. आता ह्याला चटकपणा यासाठी आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर तुम्ही ह्याच्यात आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. आता गॅसची फ्लेम बंद करते मी आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया. अगदी दोन ते तीन दिवस मस्त फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही एक दिवसाच्या प्रवासासाठी चालला असणार तर भाजीऐवजी तुम्ही हे सुद्धा बरोबर घेऊन जाऊ शकता. भाकरी किंवा चपातीबरोबर अप्रतिम लागतं, अगदी तोंडाची चव वाढवणार आहे. तर मस्त आपला मिरचीचा ठेचा बोला किंवा मिरचीचं लोणचं झटपट असं तयार झालेलं आहे, अगदी वेगळ्या पद्धतीचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.